मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त खटावचं भव्य दिव्य मैदान भुरकवडी फाटी येथे आयोजित केलेलं आहे. तर हे मैदान होणार आहे मित्रांनो 30 आणि 31 जुलै रोजी. 30 तारखेला ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे आणि 31 तारखेला जे आहे ते आदत बैलगाडा शर्यत मैदान आहे. तर या मैदानाच्या सर्व नियमवाटी किंवा मैदानाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्व कमिटीचे मेंबर इथं भुरकवडी फाटीचे इथे आलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
संजय वायदंडे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे पारंपरिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त 104व्या जयंतीनिमित्त भव्य असं बैलगाड्यांचं जंगी शर्यतीचं मैदान आम्ही भरवतो.
किती तारखेला हे मैदान होणार आहे?
मैदान हे 30 तारखेला आणि 31 तारखेला. 30 तारखेला ओपनचं मैदान होणार, 31 तारखेला आदतचं मैदान होणार.
बरं, आणि मैदानाचं ठिकाण कुठलं आहे?
मैदानाचं ठिकाण भुरकोडी फाटी. ही भुरकोडी फाटी ही अख्ख्या महाराष्ट्राला म्हणजे माहीत आहे. भुरकोडी फाटी ही म्हणजे कुठं आहे.
बरं, आणि मैदानाच्या संदर्भात ओपनचे बक्षीस आहेत ती सांगा ना.
ओपनचं बक्षीस प्रथम क्रमांक आहे 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे 71,000 रुपये, तृतीय क्रमांक आहे 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पंचम क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 11,000 आणि सातवा क्रमांक 9,000.
हां, बर,
ही ओपनचं.
प्रवेश फी?
हां, प्रवेश फी 1,000 रुपये आणि फिटनेस सर्टिफिकेटचं 100 रुपये.
ओपनचं प्रवेश फी किती? हां, आणि आता आदतचं?
तरी तसेच 31 तारखेला आदत बैलाचं मैदान आहे. त्या आदत बैल मैदानासाठी 61,000, 41,000, 31,000, 21,000, 11,000, 9,000 आणि 7,000. त्याची प्रवेश फी 600 रुपये आणि फिटनेस सर्टिफिकेट 100 रुपये, असं 700 रुपये.
बरं, आता नोंदीचं कसं करण्यात आले? नोंद चालू झाली का?
नोंद आज मंगळवार दिनांक 23 रोजीपासून नोंद चालू झालेली आहे.
बरं, च्या संदर्भात म्हणजे लॉट कधी काढले जातील, त्याची अपडेट कधी मिळेल आम्हाला?
तुम्हाला अपडेट काय झाले, आता मैदानं जरा म्हणजे जवळजवळ आहेत, त्यामुळं आपण बैलगाडीवानांना नाही का म्हणजे कळणार नाही.
बर
त्यासाठी आपण एक 28 तारखेला आपण लॉटच्या संदर्भात तशी आपण माहिती आपल्या चर्चासत्राच्या ग्रुपला आपण टाकून ती गाडीवानांना माहीत पडेल ती.
बर बरं, आता हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियम अटीनुसार होईल का?
हो हो, तसंच बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानेच मैदान हे होणार.
आता आपण मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, कुठली फाटी म्हणून यांना संबोधलं जातं मैदान?
बुरकोडी फाटी.
बुरकोडे फाटी.
बुरकोडी फाटी.
इथं किती मैदान होऊन गेलेले?
बरेच वर्ष झालं, बरेचसेच मैदान या फाटीवर झालेत.
बरं, आता वळूयात मैदानाकडे. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
फाट्या आहेत 11.
मैदानात कसं आहे?
हा, उराटीच आहे.
बरं. आणि खाली सुट्टीला एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस 10-15 गट थांबू शकतात, पण आपण 5-5च गट खाली लावणार.
मैदानाचा एकूण पल्ला किती आहे?
पल्ला 900 फुटा पल्ला आहे.
आत आतमधलं फाटीतलं अंतर किती आहे?
आता आतमधलं फाटीतलं अंतर आहे 14-15 14-15 फूट.
त्याचनंतर निकाल रेषेच्या समोर किती थांबण्यासाठी जागा उपलब्ध आहे?
निकाल रेषेच्या मोहर 700-750 फूट जागा आहे.
बरं. आणि आपल्या मैदानामध्ये बजर सिस्टीम असणार आहे का?
हो, असणार की.
सुट्टीला कॅमेरा आहे दोन्ही साईडला निकाल रेषेच्या?
हो, आहे की. हो, बॅरिकेड आणि ही बी आहे आपलं कॅमेरे बी आहेत.
कॅमेरे पण आहे. तुम्ही आयोजक, त्याचबरोबर मैदानाच्या जे नियम अटी आहेत त्याच्याकडे आपण वळूयात. मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
निकाल बैलाचा जो अवयव काय दिसेल पुढं त्याच्यावर निकाल दिला जाणार.
हां, त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय काय असेल?
लॉबी टचला गाडी लॉबी म्हणले की लॉबीला निकाल नाही.
बाद केले.
लॉबी म्हणजे लॉबीच.
बरं. त्याचबरोबर दादा आता गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
गटाला समान गाड्या उतरल्या तर गटाला सामना दिला जाणार.
आणि सेमीफायनलला समान गाडी उतरली तर?
सेमीफायनलला जर समान उतरल्या तर त्या दोघात संगनमत झालं तर ठीक, अन्यथा त्या दोन्ही गाडी माघारी पाठवल्या जाणार,
त्याचबरोबर गटाला किंवा सेमीफायनलला एखाद्या चालका, विजेत्या बैलगाडीच्या चालकाने शिफ्टीचा चावा घेतला बैलाचा, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाणार.
आणि
फायनलला जरी असली तरी बाद केली जाणार.
ऑब्जेक्शन गटाला आणि सेमीफायनलला घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गटाचा.
आणि ह्याच प्रकारचं कृत्य जर फायनलला केलं आणि ती गाडी समजा 1 नंबर 2 नंबरला उतरली, कुठल्याही नंबरामध्ये उतरली तर कसा निर्णय असणार आहे कमिटीचा तुमचा?
ती गाडी बादच असणार, तिला कुठलंही बक्षीस दिलं जाणार नाही.
बरं. आणि या मैदानामध्ये एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
बॅरिकेड असणार आहे बघा, 400-400 फूट असणार आहे बॅरिकेड.
बरं. आणि ॲम्ब्युलन्स दिवसभर दोन्ही मैदानाच्या दिवशी असणार आहे आणि त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी दोन्ही दिवस असणार.
हो हो, दोन्ही मैदानाला. हो हो हो, पशुवैद्यकीय अधिकारी बी असणार आहे.
ह्या सांगितलेल्या नियमाटी तुमचं जे संपन्न होणारं मैदान आहे 30 जुलै आणि 31 जुलैचं, ह्या दोन्ही मैदानाला ह्याच नियमाटी लागू राहणार आहेत.
हां, हो हो हो, ह्याच ह्याच.
हां, त्याचबरोबर आता महत्त्वाचा विषय राहिला की परवानगीची प्रोसेस कसं काय? 2 दिवस मैदान आहे तुमचं.
हो, परवानगी 2 दिवसाची आहे, 2 दिवसाची प्रोसेस आहे. आता अर्ध्याच्या पुढेपर्यंत प्रोसेस गेलेली आहे.
बरं. आणि आम्हाला परवानगीची प्रोसेसचे कागदपत्र कधी पाहायला मिळतील मग?
तुम्हाला कागदपत्र भेटतील बघा 26 तारखेला.
सविस्तर.
26 तारखेला.
एक आयोजक या नात्यानं तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
मी एकच आव्हान करतो, हे जुनं पारंपरिक नाही का 21 वर्षाची परंपरा असलेलं मैदान आहे. काय तर सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थिती दावून भव्य असं मैदानाची शोभा वाढवावी एवढंच मी आवाहन करू शकतो बैलगाडी मालकांना.
मैदान
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो आपल्या समवेत आहेत ज्येष्ठ बैलगाडी मालक अनिल आप्पा काटकर. आप्पा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे खटाव तालुक्यातलं भव्य आणि दिव्य असं गेल्या वर्षी पण भरलेलं, ह्या वर्षी पण भरेलच. आता आयोजकांनी सांगितलेत की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व नियम आणि अटी पाळूनच हे मैदान होणार. आत्ता काही मैदानांमध्ये जे बाहेर तापवातापी वगैरे चालतं, 2 दिवस जो कालवा चालला आहे, तसं जरी ह्या मैदानात आढळलं एखाद्याने बाहेर बाबा पळायच्या अगोदर आज जाताना शेपूट चावला काय झाला तरीसुद्धा ती गाडी बाद केली जाणार आहे. इथं बैल तापवणे पण भानगड चालणार नाही.
आणि अजून आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भात असेल किंवा वेळेत गाड्या झोपून आणण्याच्या संदर्भात असेल?
काय ऑनलाईन नोंद ही आयोजकांनी 29 तारखेपर्यंत ठेवलेली आहे, 3 वाजेपर्यंत. तर सर्वांनी शक्यतो ऑनलाईन नोंदच करा, त्याच्यामुळे आयोजकांना सोपं जाईल लॉट पाडायला. जर सर्वांनी जर थांबले वगैरे, हा 29 तारखेला 3 वाजेपर्यंत आयोजकांनी ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे. तर सर्व बैलगाडीवाल्यांना एकच आव्हान राहील की शक्यतो 100% ऑनलाईन नोंदच करा. त्या पद्धतीने मैदान आयोजकांना उजेडासकट फायनल उरकायला सोपं जाईल.
आप्पा, जरी पाऊस आला तर इथली भौगोलिक परिस्थिती कशी, मैदान कसं आहे?
पूर्णपणे मैदान पाऊस कितीही आला तरी या मैदानावर चिखल ही परिस्थिती नाही, हे सर्व बैलगाडी मालकांना माहिती आहे. गेल्या वर्षी बहुतांश बैलगाडी मालक इथं खेळून गेलेले आहेत, पुढं काय अडचण नाही आणि फाटीचा पण सगळ्यांना आढावा माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं फाटीची जी रुंदी आहे ती 15 नाही, जवळजवळ 18 असेल हातात, मला अंदाज वाटतो. आता त्यांनी आयोजक म्हणले 15-16, पण जवळजवळ 18 फुटाच्या दरम्यान असेल. म्हणजे काहीही अडचण नाही, आगळपगळ मैदान पळायला एकदम आहे आणि शिस्तबद्ध मैदान होणार.
चालते, धन्यवाद आप्पा.
Thank you.
आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे खटाव तालुक्याचे अध्यक्ष रविभाऊ फाळके. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये भाऊ?
सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आणि लक्ष्मीआईच्या यात्रेच्या निमित्त हे भव्य आणि दिव्य असं मैदान खटाव येथे मैदान संजय वायनाडे यांनी पारंपरिक पद्धतीनं आयोजन केलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना माझं आव्हान आहे की गेल्या वर्षी हे मैदान एक नंबर आणि सुंदरच झालेलं, की जेणेकरून कुठल्याही बैल मालकाला या मैदानात किंवा कोणत्याही बैलाला कोणतीही अडचण नाही, पळाय अडचण नाही. फाट्या एकदम सगळ्या सुंदर आहेत. आतल्यात फाट्या 15 फुटाच्या आतल्यात फाटे, जेणेकरून कोणत्याही गाडीला लॉबीटेचा सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. पुढं थांबायला 700 फूट जागा आहे आणि 900 फुटाचा अंतर आहे सरासरी. दुसरी गोष्ट की सर्व बैल मालकांनी ऑनलाईन नोंद 29 तारखेच्या दुपारी 3 वाजेपर्यंत आदतची आणि ओपनची अशी दोन्ही बैल मालकांनी नोंद सगळ्यात जास्तीत जास्त नोंद करण्यात यावी. आणि 29च्या दुपारी सर्व बैलगाडी मालकांना सांगण्यात येईल की लॉट 29ला संध्याकाळी पाडण्यात येतील का 30ला सकाळी 10 वाजता, की जेणेकरून बैलगाडीच्या नोंदीच्या अपडेटवरती 29ला दुपारी तुम्हाला अपडेट देण्यात येईल.
एक संघटनेचा पदाधिकारी या नात्याने तुम्ही अजून काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
सर्व बैलगाडीवाल्यांना महत्त्वाचं सांगायचं की हे मैदान अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे. सगळं आयोजकसुद्धा सगळं अखिल भारतीय संघटने नियमानुसार सगळं मैदानाला पारदर्शक त्या पद्धतीने जाणार आहेत. बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा एवढंच माझं आव्हान आहे की हे खटावचं पारंपरिक अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त पारंपरिक मैदान आहे. सगळ्यात सुंदर मैदान पळाय असेल खटाव तालुक्यात पेडगावच्या पाठोपाठ हेच मैदान आहे. कोणत्याही बैलगाडी मालकाला पळाय अडचण नाही, पळाय सगळ्यात सुंदर मैदान आहे. आदतवाल्यांना सुद्धा मैदान पळाय एक नंबर आहे, ओपनच्या गाडीवाल्यांना मैदान पळायला एक नंबर आहे. तर सर्व बैलगाडी मालकांना माझं एवढंच आव्हान आहे, सगळ्यात जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घेऊन मैदानाची शोभा वाढवावी एवढंच मी सांगतो.
आपल्या समवेत आहेत समालोचक गणेश तांबे. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदानासंदर्भात सांगायचं म्हटलं तर 21 वर्षाची परंपरा असणारे खटाव तालुक्यातलं एक जुनं पारंपरिक मैदान आहे. मध्यंतरी फक्त बंदीचा काळ नव्हती मैदान सगळीकडेच, परंतु बंदीनंतर हे मैदान प्रत्येक वर्षी याच तारखेला होतं. साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त हे मैदान आयोजित केलं आहे संजय भाऊ वायदंडे खटाव यांनी. मैदान रितसर पारदर्शक असतं, कुठले पार्सलिटी नाही, ओळख वशल नाही, तिथं कुठला आपला परका असा काय भेदभाव नसतो, सर्वांना एकसारखा नाही. आणि महत्वाचा मुद्दा की हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या पूर्ण नियमानुसार होणार आहे. इथं कुठल्याही प्रकारे नियमबाह्य मैदान होणार नाही. आणि महत्वाची सूचना, फाटी पाळण्याजोगी योग्य आहे, बैलगाडी मालकांना कुठलीही अडचण येणार नाही. आता मध्ये आप्पांनी सांगितलं संजू भाऊंनी की आता मध्ये जवळजवळ 16, 17, 15 फुटाच्या वरच फाट्या आहेत, पुढं थांबायला भरपूर जागा आहे, जेणेकरून आदत ओपनवाल्यांना काय अडचण येणार नाही. आणि पल्ला 900 फुटाचा आहे, खाली गट 10-15 थांबू शकतात. आणि आता व्यावसायिकांसाठी एक सूचना असेल की जे दोन्ही बाजूला व्यावसायिक लागतात ते दोन्ही बाजूला न लागता दक्षिण साईडला म्हणजे जो हायवे आहे खटाव पुसेगाव रोड आहे, म्हणजे वडूज पुसेगाव, त्या रोडच्या बाजूलाच खाद्य विक्रेत्यांसाठी एक साईडला स्टॉल लागतील सगळे, वडापाववाले, भजी, सगळे जेवढ्या गाड्या असतील. मैदानाच्या उत्तरेकडे कुठल्याही प्रकारचे दुकान लागणार नाहीत, एक साईडला सगळे दुकान असणार आहेत. त्यामुळे व्यावसायिकांनी सहकार्य करून, आयोजकांना सहकार्य करून एक साईडला दुकान लावा, जेणेकरून मुख्य जनावरांना पण धोका होत नाही, कुठे इजा होत नाही की तेल भाजणं किंवा एखादी गाडी दुकानात घुसली तर इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे एक साईडला दुकान असल्यानंतर बैलांनाही त्रास नाही आणि खाणाऱ्यांना सुद्धा एक साईडला जाता येतं. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करा आणि येत्या 30 आणि 31ला भव्य दिव्य मैदान आहे, त्याला सहकार्य करून ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा एवढं बोलतो. धन्यवाद.